नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय बातमी जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राज्यात शिंदे गटाला मोठा धक्का, जाणून घेऊयात संपूर्ण माहिती. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकींच्या तोंडावर शिंदे गटाला सोलापुरात मोठा धक्का बसला आहे. आमदार तानाजी सावंतचे मोठे बंधू माजी जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत हे भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचे माहिती आहे. सावंत यांचे बंधू शिंदे गटात सोडत असल्याने हे तानाजी सावंत व शिंदे गटासाठी मोठा धक्का मानला जात आहे. मित्रांनो, यामुळे येणाऱ्या निवडणुकीत काही परिणाम होईल का? कमेंटमध्ये कमेंट करा. तसेच ठाकरे गटाचे कुर्डुवाडी येथील 13 माजी नगरसेवक व करमाळ्यातील 4 माजी नगरसेवकही भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. आपल्याला काय वाटतं कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन अपडेटसोबत. जय महाराष्ट्र.